नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील मोरे. मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज असा टॉपिक आहे की आपल्याला आज खेकडे पकडायला जायचं आहे. नाही पाकडे. तर आज आपल्याला जायचं आहे खेकडे पकडायला. तर माझ्यासोबत असणार माझा भाऊ राहुल आणि माझ्या आत्ताचा मुलगा सूरज. तर मी आज अस्तान सॉरी ढवळे या गावामध्ये आलो आहे. म्हणजे आत्ताचं गाव आहे. तर इथं आलो आहे आता. तर जाऊया आपण खेकडे पकडायला. त्या अगोदर आज आणायचं जरा फणस बघायचं आहे एक छोटासा मुंबईला नेण्यासाठी आणि थोडेसे आंबे बघायचे आहेत. तर चला भेटूया आपण. हो, माझं आत्ताचं घर. एका साईडला गाणी लागलीत, हर दिल जो प्यार करेगा. मामा काय करतायत? मामाने आज जेवण बनवलंय. मा काय बनवलं?
कवटाचा सांबार.
कवटाचा सांबार. तुला आज कवटाचा सांबार खायचा आहे. बाहेर खूप काळोख झालंय बघा. तर चला फणस आपण पहिलं जाऊया आता फणस काढायला.
फणस काढायला जायचं.
त्याला हा सूरज, हा आत्ताचा मुलगा आहे. अहो गेला पुढे आणि हा रावल्या माझा भाऊ. टॉर्च घेऊन जावं लागते. बघा आत्ताचा मुलगा गेला पुढे. ए कुठं गेलास तरी कुठं हा गेला कोण्यात ना.
सावकाश पडशील.
च्या मायला.
रावल्याकडे देणार रे बॅटरी, तो व्हिडिओ करतोय ना. एक मिनिट फक्त इथे काढायला, मग मी पकडतो.
राहुल, तू मोबाईलची टॉर्च लाव.
वरती दाखव रे. इतर काठी पुरेल का रे?
अहो, हा फणस आहे रे. वा.
पिशवी लावू द्या. पडेल का रे असा? गेला खाली.
पडला. खाली गेला.
ठेव काठी.
ए फायनली फणस काढला आपण. हॅलो.
जाऊ दे, चल. ठीक आहे.
स्टॉप कर. चला फणस काढलाय, आता जाऊया खेकडी पकडायला. अरे यार, तर धडपडलो असतो. मागच्या टायमाला आपल्याला साप भेटले आहे ना आपल्याला. भेटली एक चिंबोरी.
हे घे रे, पकड.
ए एक कोणी कोणी कोण कोणी कोण. बघा मित्रांनो, एक चिंबोरी भेटली. आजची बोनी झाली एक. असे असे अगं असे असे पकड, असे पकड टाकलीस तर. हाय काय भेटला? चप्पल काढतो थांब. ते चप्पल काढूया. त्या चिखलामध्ये ना चप्पल निघत नाही.
सोडू नको, पकड. व्हिडिओ नंतर कर. व्हिडिओ नाहीतर जाणार.
गेला रे आतमध्ये गेला रे. कुपट्या पण आहेत, कुपट्या पण थोड्याशा गोळा करूया. गेला गेला आतमध्ये. कुपटी कशी चालते कुपट्या. आतापर्यंत दोन खेकडी भेटलेत, पण ती थोडी छोटी आहेत. जाऊया वरच्या तोंडामध्ये. बरोबर बॅटरी दाखव इथे.
हे बघ रे, बघायला दादा. बघायला.
काय
हे बघ, गेली रे ती पण.
मोठी होती?
हा, ही बघ, ती बघ, इकडे आली, घुसली बिलात.
पकड तिला.
गेली तर काय पकडणार रे.
आमच्या आचारी बघा, दोन आचारी कसे खाना जेवण बनवत आहेत. राहुल अंडी सोडतोय, सूरजनी चूल पेटवलाय, कांदा बिंदा भाजतोय.
आहेत निघालेल्या बिलावरती होते त्या.
तर मित्रांनो आज आपल्यावर आहेत मामा आहेत.
त्या मावशीच्या ह्याच्यात चार गेल्या, चार.
मामा खेकडी पकड्यामध्ये खूप एक्सपर्ट आहेत. तर आम्ही तिघंच नाही गेलेलो, तर तिघांच्या काय झालं नाही, तरी पण भेटलीत, 4 खेकडी भेटलीत. आता मामा खेकडी पकडून देतील आपल्याला. चला छत्री पकड. नको राहू दे. काय झालं? भेटला राहुल?
धर.
दाखव.
छोटा आहे रे.
एक छोटा भेटलाय. दाखव बरं, दाखव. बघा, छोटा किरवा, चिंबोरी आहे छोटी. तिकडे त्या साईडला मामा पकडतायत, तिकडे त्या साईडला. ते बघा, बॅटरी बॅटरी दिली असेल तुम्हाला. ते बघा, मामांना एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीचा. आत्तापर्यंत आपल्याला दोन खेकडी भेटलीत. एक पांढरा खेकडा आहे मोठ्या. हा भेटला, भेटला. सूरजला भेटलाय, पण तो हा छोटासा. दाखव.
नाही तसं असताना आता ठिकाण आता तू येणार होतास.
हा. तीन झाले छोटी खेकडी. भेटतील भेटतील, मोठी मोठी भेटतील.
वरती
चलो सूरज वरती. आपण आता वरच्या चोंडात आलो आहे. बघूया आपण किती किती खेकडी भेटत आहेत.
ते पाणी पाणी नाही तर ती बाहेर येत नाही.
आज चोंड्यामध्ये पण पाणी नाही.
होय, पाणी असतं तर बाहेर आले असते. बॅटरी भेटते ती. ते आहे पाणी, पण ते बाहेर थोडी आहे.
ह्याच्यात काय दिसणार पण नाही.
ती होई होई येत आहे निलाम.
ती जास्त नांगरं तोडील पण ती येणार नाही.
तर आज आम्ही परत गेलो खेकडे पकडायला. तर फक्त आज एवढीच चारच खेकडी भेटली ते, कारण की आज जरा याला नदीला पाणी चोंड्यामध्ये पाणी नव्हतं. तर चार खेकडी
टाक.
ती पण भेटली थोडीशी. आणि ही त्यातला एक मोठा खेकडा आहे. बघ त्याचा काय.
नाही.
ती एक, दोन, तीन, चार, चार लहान आहेत, चार लहान आहेत थोडी ना, चार आणि एकच मोठं आहे.
एकच मोठी सात आठ आहेत रे. हम्म.
बघा, हा मोठा खेकडा आहे, मादी आहे, एक पिल्लं होती याच्यात. हो सूरज, तो गेला आंबे आणायला सकाळ सकाळ. इथे गावचं सकाळचं वातावरण बघा, खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, आज आता परत वरती गेलेलो तर खेकडी भेटली नाही, भेटली तर ती पण छोटी छोटी भेटली. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.